चमत्कार घडवला आणि चाळीस वर्षाची मक्तेदारी सत्ता उलटवून पालटवून टाकली. या अमोलला खबऱ्या खेळणं म्हणणाऱ्यांच्या हातात आपण आता खुळखुळा दिलाय खेळायसाठी. एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. खरं म्हणजे इथं उपस्थित मी येताना बघितलं, हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर इथं यायला अमोल किती वेळ लागला? जवळपास तीन तास तुमच्यापर्यंत पोचायला लागले. इथं समुद्र नाही संगमनेरला, पण इथं महाजनसागर लोटला होतला, जनसागर. भगवं वादळ इथं पाहायला मिळालं, भगवं वादळ. आणि म्हणून माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडके भाऊ पण आहेत, लाडक्या भावानो, लाडके शेतकरी पण आहेत, लाडके ज्येष्ठ पण आहेत, या तुम्ही सर्वांनी या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चमत्कार घडवला आणि चाळीस वर्षाची मक्तेदारी सत्ता उलटवून पालटवून टाकली. आणि म्हणून मी माझ्या लाडक्या बहीण भावांचं, शेतकऱ्यांचं दर्शन इथं घ्यायला आलेलो आहे. तुमच्या समोर नतमस्तक व्हायला आलोय. मी पाहत होतो येताना रस्त्यावर तर माणसंच माणसं, जनसागर, घरामधून, बाल्कनीमधून, वर टेरेसवरून, सगळीकडून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे हात करत होते, स्वागत करत होते. हे सगळ्यांच्या नशिबात नसतं, सगळ्यांच्या नशिबात नसतं हे प्रेम. आणि म्हणून मी अमोलला विचारलं, अरे बाबा हे सगळे माणसं इकडंच आहेत, मग त्या मंडपात कोण आहे? बोले बोले मंडपात मंडप वसुंडून बाहेर भरून पडला आहे, मंडपात जागा नाही.
आणि बघितलं मी तिथून येतानाच मंडप अगदी भरून ओसंडून वाहत होता. हे सर्व तुम्ही आलेले आहात, एका प्रेमापोटी आलेला, कुणालाही भाड्याने आणलेलं नाही. हे सर्व एका प्रेमापोटी, एका श्रद्धेपोटी, आपुलकी आणि जिव्हाळ्यापोटी आलेले आहे. खरं म्हणजे अमोल खताळ हा जायंट किलर ठरला, बरोबर ना? पण खरं म्हणजे जायंट किलर अमोल खताळ याचं मी अभिनंदन केलंच आहे, पण तुम्ही आज इथला मतदार, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी यांनी हा जो चमत्कार घडवला, तर खरे जायंट किलर तुम्ही आहात. आणि जनता जनार्दन काय करू शकतो हे तुम्ही दाखवून दिलं. आणि ज्याला खबऱ्या आणखी काय म्हणत होते, खेळणं, या अमोलला खबऱ्या खेळणं म्हणणाऱ्यांच्या हातात आपण आता खुळखुळा दिलाय खेळायसाठी. खेळत राहा, अमोल काम करत राहील, तुम्ही खेळत राहा. आणि बाकी आता काम नसल्यावर खबरबात घेत राहा. खबर देण्याचं काम अमोल खताळ करेल, कामाच्या माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून. आणि म्हणून हे संगमनेर हे ऐतिहासिक शहर आहे. आणि इथं आज मी पाहिला एवढा मोठा लाडक्या बहिणींचा, भावांचा, शेतकऱ्यांचा, सगळ्या गोर गरिबांचा संगम पाहायला मिळाला. संगम आपण म्हणतो नद्यांचा संगम होतो, त्रिवेणी संगम होतो, परंतु इथं तर माणसांच्या महासागराचा संगम पाहायला मिळाला. जिकडं बघावं तिकडं माणसं माणसं माणसं. हे प्रेम अमोल खताळ यांनी कमवले. अमोल खताळ संगमनेरचा उमेदवार दिल्लीत देखील माहीत पडला, याचा मला अभिमान आहे.
याचा मला अभिमान आहे. एक कार्यकर्ता जायंट किलर तर आहेच, पण एका कार्यकर्ता म्हणजे कार्यकर्ता मधला एक कार्यकर्ता तुम्ही निवडून पाठवलाय म्हणून तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. खरं म्हणजे त्याला कुठली तरी एक संधी मिळाली होती, कुठलं संजय गांधी निराधारचा अध्यक्ष बनवला आणि त्यांना निराधारांना आधार देण्याचं काम या अमोलने केलं आणि म्हणून संधीचं सोनं करणारा आमदार कोण, तर त्याचं नाव अमोल खताळ. आणि म्हणून आज शिवसेना एका विचारानं पुढे जातीये. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. खरं म्हणजे आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार आपण घेऊन पुढे चाललोय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय. आपली लढाई सत्तेची, आपली लढाई सत्तेसाठी नाही, आपली लढाई खुर्चीसाठी नाही, आपली लढाई ज्याने आपल्याला खुर्चीत बसवलं त्या लोकांचे प्रश्न शोधण्यासाठी आणि त्याच्यावर उत्तर देण्यासाठी हे आपली लढाई आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी आहे आणि म्हणून मी एवढंच सांगेन, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा, जोर का झटका. अजून सावरलेत का नाही माहित नाही. अरे अजून महाविकास आघाडीचे लोक अजून सरकार महायुतीचं आलंय हे मानायला तयार नाही, कारण त्यांनी सरकार बनवली होती, पद वाटून घेतली होती, मंत्रीपद वाटली होती, सगळं झालं होतं, फाईव्ह स्टार हॉटेल बुक केले होते. कारण लोकसभेत फेक नरेटिव्ह पसरवून संविधान खतरे में, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, असं जाणार, तमकं जाणार म्हणून फेक नरेटिव्ह पसरून लोकसभेमध्ये जागा मिळवल्या. त्यांना वाटलं आता विधानसभेत सरकार आलंच, पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांची हॉटेल बिटेलची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि त्यांना घरी पाठवलं.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
नो प्रोपोगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.